हाय मैत्रिणीनं, श्री स्वामी समर्थ. चला तर आज आले मी ताईकडं. आणि ताईकडं कशासाठी आले तर ताईकडं आली, आई आली त्याच्यामुळे मी तिला भेटायला आले. पा इकडं ताईकडं आली होती. चालले जेवण. ताईने काय केलं, काय केलं ग?
हुरड्याच्या घुगऱ्या.
हुरड्याच्या घुगऱ्या केल्यात पा, छान अशा घुगऱ्या. माझं तर जेवण झालंय आत्ताच. आणि त्यासोबत कुरडई पापड पण असतं पा. गावरान अशा घुगऱ्या तर आता पहिलं तर करत होते, आता कोणाला माहिती नाही, माहिती काय माहिती करतात कसे, पण ते तशा कुकरमध्ये शिजवायच्या भरपूर वेळ लागतो पा त्या शिजायला. आणि त्याच्यात हरभरा, गहू, अजून काय, हुरडा, शेंगदाणे, एवढं सगळं इतकं छान लागते की बस.
शेंगदाणे.
मला तरी आवडत, ताईला जास्त आवडत, त्याच्यामुळे तर आणलं होतं ते. आणि तिच्यासोबत मी पण खाल्लंय पा आज खूप दिवसांनी. चला या मग जेवायला आपल्या रानमळ्यामध्ये. तर जेवण झाले, निवांत अशी आली बाहेर मी. गाय आल्या तिथं भरपूर अशा गाय आहेत. कुणी कुणी काही काही खायला टाकतात ना, बरोबर येतात ते. मग जिथं खायला देतात का तिथं बरोबर येतात. 2 वाजत आलेत पहा, आता घरी जायचंय मला. चला तर मैत्रिणी, आज आली मी ताईच्या घरी आणि हळदी कुंकाचा कार्यक्रम तिचा आहे उद्या, पण आता मी आले तर ती म्हणे हळदी कुंकू घेऊनच जा आता. माझं झालं तुझ्याकडे घेऊन, पण तू कधी येते माझ्याकडे यायला? आणि नाहीतरी त्यावेळेस हेच होतं का मीच येते त्यावेळेस नेमकी तिचं येणंच होत नाही पा माझ्याकडे. आता लगेच दोघीला देऊन टाकते का?
हा.
चालतंय.
ये.
त्या दोघी पण घेतोय लगेच. उद्या आहे हळदी कुंकू, आई तर आहे इथं अजून, पण म्हटलं होऊन जाईन दोघींचं पण देऊन, तर तिला पण हळदी कुंकू देते. तिने दिला डब्बा हळदी कुंकवासाठी.
असे लय मोठे आणलेत मी.
हा का, हळदी कुंकवाला द्यायलाच. उद्या आहे हळदी कुंकू तिचं, पण चाललंय.
ये इकडं.
हळदी कुंकाचे दिवस आहे सध्या. आई पण घेऊन आली आम्हाला हळदी कुंकवाचं. तिने काय लाडूचा साचा आणला नाही का? लाडूचा साचा घेऊन आली ती पण, वहिनीने दिलाय. दरवर्षी न चुकता घेऊन येणारी तिळगुळ, दरवर्षी घेऊनच येत पहा तिळगुळ, आणि आम्हाला देत असते सगळ्यांना. हळदी कुंकू तर वहिनीने दिलाय, तर याचा साचा दिला पहा लाडूचा. मी ठेवला का तिकडं? तिने कोणता साचा दाखव म्हणून आता दाखवायला साचाच नाही ठेवला मी, वरती ठेवून दिला पर्समध्ये. चला तर येऊ मग, निघायचं आता. तुझं तर काही येणं होत नाही माझ्याकडं.
नाही नाही, येईन 13 तारखेला.
13 तारखेला येऊन म्हणते ती. बरं बरं चालतंय, चला येऊ का मग. निघाले मी आता, सामान घेतले ताईने माझं, चाललंय आता. दाजी आहेत का दुकानात?
ताई, कुठं लग्नाला जायचं काय ग? हा.
प्रॅक्टिस केली आज, प्रॅक्टिस.
आंबाडा घालायची प्रॅक्टिस केली पहा. छान असा आंबाडा घातलाय तिने. थांब थांब थांब, बघू दे. छान घातलाय आंबाडा.
घालता येतो का नाही?
इथून पुढं मग कुठं जायचं म्हटलं का ऐन वेळेस तिचं तिला घालता येईल म्हणून. खड्डे खड्डे इथं सगळे. 2:30 वाजत आलेत पहा. आता 2:30 वाजता निघायचंय. दाजींकडे आलेत कोणतरी पाहुणे, त्यांचं चाललंय. आता तुला परत दुकानात थांबावं लागतं का काय माहिती. मी तर निघाले आता. चल, येऊ का ग?
हा, जा.
येते काय मग तिकडं?
नको नको.
का बरं? येईल म्हटलं, ये तिकडं.
13 तारखेला यायचंय.
बर, 4 तारखेला ये मग. चालतंय.
इकडे.
कशाचे पैसे? मला खर्चायला देते काय?
हा.
काय, मला खर्चायला पैसे दिलेत? किती दिले तर?
ए, इकडे इकडे.
तर पुरते ना असे दिले तर धर.
पुरते का?
हा, थांबा ना. दमता जरा.
तुला काय माणसं आहे?
बोला आता, बोला.
इकडे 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 इकडे.
मला मला जायचंय घरी, मग चालले.
फोन करी ना मग. तू इकडे म्हणलं.
बोला.
नाही, बोला ना तिथूनच.
ऐकायला येतं इथं.
इकडे म्हणलं.
दाजी म्हणते तिकडे दाजींचे मित्र बसले, त्याच्यामुळे मी काय जाईना तिकडं. येते न चट बोलायचं असलं तर. चल, येऊ ताई मग.
हम्म.
हं? जाते मग. तुमचं कधी येणं होतंय?
येऊ आता.
तू मीच आले किती महिना 2 महिन्यातून आले असतील.
7 फेब्रुवारीला आम्हाला पुण्यात जायचंय.
तेव्हा या मग. चालतंय, बघू ताई येते की मी 7 फेब्रुवारीला. लक्षात ठेवीन मी, लक्षात ठेवीन हा.
नाही नाही, जाता जाता यायचं, उशीर वळायचं, येणारच आहे.
बर बर, चालतंय चालतंय, या मग. चला, बाय.
सकाळ सकाळी होतो उठायलाच.
हा का? बर.
लवकर निघणार आहे.
किती वाजता तरी पण?
तरी 7च्या टायमाला येऊ.
7ला माझा स्वयंपाक होतो माहितीये का?
हा, मग 7 वाजता येऊ मग.
हा. जेवायला नाश्ता करायला तिथंच मग. मी किती 5:30 6लाच उठलेली असते रोज आणि लगेच स्वयंपाक 7ला तयार, डायरेक्ट जेवण करायला या. चला तर बाय बाय.